Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सेवालाल नगर येथे आंबे माता मंदिराचा भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न. सेवालाल म्हटलं की माझं कुटुंब, आमदार महेंद्र थोरवे. karjat तालुक्यातील सेवालाल नगर दहिवली येथे जय सेवालाल जगदंबे माता चॅरिटेबल ट्रस्ट रजिस्टर नंबर तेरा बेचाळीस raigad दोन हजार दहा यांच्या वतीनं बांधण्यात येणाऱ्या सेवालाल जगदंबे माता मंदिराच्या भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रम रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी karjat खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमात विशेष उपस्थिती म्हणून काशी येथील माननीय श्री बाबूसिंग जगद्गुरू महाराज पवरा, माननीय श्री शेखर महाराज पवरा काशी, जय सेवालाल जगदंब ट्रस्टचे पुन महाराज, karjat नगर परिषदेचे माननीय नगरसेवक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे आणि बंजारा समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय श्री देविदास चव्हाण यांनी सहभाग घेतला. आणि या प्रसंगी बोलताना श्री देविदास चव्हाण यांनी सांगितले की बंजारा समाज हा पूर्वीपासून मदतीसाठी ओळखला जातो. राज्य सरकारमार्फत पोहरादेवी संस्थानासाठी सातशे वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून हा समाज नेहमीच विधायक कार्यामध्ये पुढाकार घेतो. आणि त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे विशेष कौतुक करत सांगितले की karjat खालापूरमधील बंजारा समाज आज आमदार साहेबांच्या विकास कामांमुळे आनंदित असून त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी भावना व्यक्त करत सांगितले की राजकारणात येताच माझी इच्छा होती की येथे जगदंबा मातेचं मंदिर व्हावं, आज ती पूर्ण होते आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून सांडपाण्याची व्यवस्था, पाण्याची सोय, वीज अशा अनेक सुविधा सेवालाल नगरात पोहोचल्या आहेत. या प्रसंगी बोलताना जय सेवालाल जगदंब ट्रस्टचे पुनू महाराज आणि संपूर्ण बंजारा समाज यांनी माझ्यासाठी जे काम केलं आहे त्यामुळे मी आमदार म्हणून आपणासमोर उभा आहे. अत्यंत मेहनती असणारा हा समाज आहे. आज जय सेवालाल जगदंबे माता मंदिराचा भूमिपूजन सोहळा माझ्या हस्ते संपन्न होतो आहे, याचा मला अभिमान आहे. सेवालाल म्हटलं की माझं कुटुंब. या अंबे माते मंदिरासाठी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि याशिवाय स्वच्छतागृहासाठी दहा लाख रुपयांचा निधी तर परिसर सुशोभीकरणासाठी लवकरच एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. त्यांनी ट्रस्टच्या सर्व पदाधिकारी
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.